अपात्र आहेत अशा प्रतिक्रिया आता शिंदे गटाकडनं येत आहेत. जर उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख म्हणून अपात्र ठरत असतील तर आता महाविकास आघाडीत शिवसेनेचं स्थान काय? नेमकी कोणती शिवसेना ही महाविकास आघाडीत असेल? उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीतलं स्थान काय आणि जागा वाटपाच्या
नाही नाही, उद्धव ठाकरे आमच्यासोबत असतील. उद्धव ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना, शिवसेना म्हणजे ठाकरे, हे आम्हाला माहीत आहे. जनतेमध्ये, शिवसैनिकामध्ये, सामान्य माणसामध्ये उद्धव ठाकरे यांचीच लोकप्रियता आहे आणि त्यातूनच आमची आघाडी त्यांच्याबरोबर आहे.
काही
मात्र त्यांच्या आमदारांना आता शिंदे गटाच्या प्रतोदांचा व्हीप लागू होणार आहे.
ते व्हीप काढतील त्यावेळेस त्यांचं तो काय उत्तर द्यायचं ते देतील. अजूनही सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्यासाठी संधी आहे. हा अंतिम निकाल नाही. सर्वोच्च न्यायालय त्याला स्थगिती द्यायचा काय करायचं तो निर्णय अपेक्षित आहे.
बऱ्याच आमदारांची सुनावणी, एक मिनिट, बऱ्याच आमदारांची सुनावणी ही मराठीमधनं झाली.
सर, हिंदी में बोलिए ना प्लीज. सर, एक, एक, एक बात हिंदी में.
काही आमदारांनी मागणी सुद्धा केली होती, मात्र निकाल वाचन इंग्रजीमधून झाल्यामुळे कुठेतरी एक शंका यामध्ये निर्माण होते. याकडे कसं बघता?
नाही नाही आता तो एकदा न्यायाधीश तिथे त्या खुर्चीवर बसून तो काय इंग्रजीत किंवा मराठीत फार नाही, पण Maharashtra तील आमदाराच्या अपात्रतेचा निर्णय होता, तो मराठीत होणे अपेक्षित होता. ठीक आहे, आता ते त्याला फार काही आम्ही शब्दामध्ये जाण्याची गरज नाही, परंतु अपेक्षित मात्र मराठीत होता. मराठीत वाचलं असतं तर मराठी अस्मिता आहे, कारण ठाकरे आणि शिवसेना ही मराठी अस्मिता जपणारी होती. त्याचंही निकाल हा इंग्रजीमध्ये येतो आहे, म्हणजे किती मोठा दडपण महाशक्तीचा यांच्यावर आहे हे त्या ठिकाणी दिसते.
तर या निकालाचा जागा वाटपाच्या गणितावर कसा परिणाम होणार आणि
लास्ट लास्ट अजिबात परिणाम होणार नाही. आम्ही मिळून लढू. मग या देशातील तानाशाही संपवायची आहे. या देशातील आम्हा या देशाचं संरक्षण आम्हाला लोकशाहीचं संरक्षण करायचं आहे, आम्हाला संविधानाचं संरक्षण करायचं रक्षण करायचं आहे. त्यामुळे आमच्यामध्ये कुठेही होणार नाही. आम्ही आहे. उद्धव ठाकरे साहेबांचे पक्ष जो असेल, जो गट असेल त्यांच्याबरोबर आहोत आम्ही. शरद पवार साहेब आहेत, प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, या सगळ्यांची मोठ बांधण्याचं काम महाविकास आघाडी म्हणून आम्ही करतो आहोत आणि आम्ही यशस्वी होऊ. Maharashtra मध्ये अठ्ठेचाळीसपैकी हे काहीही करू देत, जनता यांच्याबरोबर नाही. किमान चाळीसच्या वर जागा आमच्या महाविकास आघाडी Maharashtra त जिंकेल. यांची जागा यांना दाखवेल, या जनता दाखवेल आणि तुम्ही बेईमानांना कशा पद्धतीनं मातीत गाडलं जातं हे Maharashtra तील मतदानातून दिसेल.
वीस प्लस जागा वीस प्लस जागा शिव
सर, इसको भी फैसले को लेकर हिंदी में बोल दीजिए एक बार.
हिंदी हिंदी हाँ.
सर, प्लीज हिंदी बोलिए ना.
बार सुप्रीम कोर्ट ये कहता है कि गोगावले ये व्हीप नहीं हो सकते, उनका कैंसिल किया था, फिर भी उनको व्हीप करके डिक्लेयर किया गया है. ये भी एक अचंभे की बात है कि सर्वोच्च न्यायालय अगर बोलने के बाद भी ये निकाल इस तरह से आता है, तो मुझे लगता है कि जिस तरह से निकाल दिया गया, पार्टी किसी के एक की पार्टी को खिलाफ में जो वातावरण, शिवसेना को पहले पक्ष छीना गया, वो पार्टी का सिंबल भी छीना गया था, अब पार्टी भी निकाल दी गई. Maharashtra की जनता इसको, इस सब बातों को सहन नहीं करेगी. मुझे पूरा दिखता है कि जनता इन लोगों को अब उनकी जगह दिखाएगी. Maharashtra में और देश में जो संविधान विरोधी काम जो कर रहे हैं, संविधान के खिलाफ में, कानून के खिलाफ में जो काम हो रहा है, ये निश्चित रूप से गलत हो रहा है और इस देश की डेमोक्रेसी को खत्म करने के लिए तानाशाही पद्धत से सरकार जो चलाई जा रही है, तो जिस महाशक्ति का आदेश वो बोलते थे, तो महाशक्ति का आदेश इनको आया होगा और ये निकाल आया है. इस निकाल से कोई परिणाम Maharashtra के महाविकास आघाड़ी पे होने वाला नहीं है. इसको लेकर इतना ही मैं कहूंगा कि निश्चित रूप से ये महायुति को इसका मुआवजा भुगतना पड़ेगा. और जनता हम तो हम तो हमारी रणनीति तय है.
आगे की पार्टी की रणनीति क्या होगी? आगे की रणनीति क्या होगी?
हम लोग महाविकास आघाड़ी में जो भी हमारे लोग हैं, हम उनको लेकर आगे जाएंगे. हमारे विचार को लेकर तानाशाही जो सरकार के खिलाफ में जो जो हमारे साथ आएंगे, हम उनके खिलाफ में जाएंगे. हम हम उनके उनको साथ लेकर चलेंगे.
सीट शेयरिंग को लेकर कुछ फैसला हुआ? सीट शेयरिंग को लेकर क्या?
कोई फर्क नहीं पड़ेगा. सीट शेयरिंग की बात चल रही है. हम लोग अ, इंडिया के बैठक, इंडिया की मीटिंग ही चल रही है, उसमें निश्चित रूप से तय होगा और सबका समाधान होकर एक साथ हम लड़ेंगे.
Thank you.